राजेंद्र आपल्याला विनंती असेल, आपण कृपया व्यासपीठाकडे या. या ठिकाणी एक भलं मोठं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांच्या भेटीला असेच हरिश्चंद्रजी बाजंद्रे आणि आगरी समाजाचे अध्यक्ष आमचे सर्वांचं लाडके व्यक्तिमत्व हरिश्चंद्रजी मोरे आपल्याला देखील विनंती करतो, आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. याच्यासाठी केला होता अट्टाहास की हा क्षण गोड व्हावा आणि नक्कीच मित्रांनो या ठिकाणी एक बहारदार व्यक्तिमत्व उपस्थित झालेलं आहे आणि आपल्या उपस्थितीने खऱ्या अर्थाने रिशांक देवाडिगा सर हा क्षण मात्र या ठिकाणी गोड झालेला आहे. आदरणीय हरिश्चंद्रजी बाजंत्रे आपल्याला विनंती करतो, सर आपण यायचं आहे या ठिकाणी, लगेचच आपण शुभ सन्मान घेतोय. खऱ्या अर्थाने मी विनंती करतो आदरणीय आगरी समाजाचे अध्यक्ष आदरणीय हरिश्चंद्रजी मोरे आणि ज्यांच्या किरणा आपण या ठिकाणी फोटो घ्यायचा. छायाचित्रकारांच्या वतीने देखील या ठिकाणी आपला देखील धन्यवाद देईल. आपलं देखील एक जबरदस्त कार्य या कबड्डी स्पर्धेसाठी आहे. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची आपण संपूर्णतः छायाचित्रीकरण करत आहात आणि या गोड आठवणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी जपल्या जातात, त्याबद्दल आपलं देखील धन्यवाद देईन. खऱ्या अर्थाने एक महत्वपूर्ण आणि साजेशी अशी कबड्डी स्पर्धा आपल्या सगळ्यांच्या भेटीला या ठिकाणी आलेली आहे. खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धेसाठी आजचे या कार्यक्रमाला चार चांद लावण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून आज झालेलं आहे. खऱ्या अर्थाने या चारही गॅलरी ज्याची आतुरतेने वाट पाहत होते ते एक जबरदस्त व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने रिशांक देवाडिगा या प्रो स्टारचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मित्रांनो, अनेक वर्ष खऱ्या अर्थाने आपला महाराष्ट्र राज्य ज्या कृष्ण करंड ज्या चषकापासून अर्थातच फेडरेशन कप पासून वंचित राहिला होता, अनेक वर्ष खऱ्या अर्थाने चेतक ज्याप्रमाणे पावसाची वाट पाहताना त्या प्रकारे आपण सर्वजण त्या चषकाची वाट पाहत होतो. मी रिशांकला नक्कीच विचारेन की ज्या प्रकारे आम्ही सगळेजण वाट पाहत होतो त्या फेडरेशन कपची, तो कप तुझ्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र राज्याला मिळाला. अनेक वर्षांपासून जी ही कबड्डी स्पर्धा होती, अनेक वर्षापासून आपण वाट पाहत होतो, आज देखील वाट पाहतोय. या या वर्षी देखील आपल्याला त्या सेमीफायनलमध्ये पराभूत व्हावं लागलं. आमच्या रायगडचा टायगर, रायगडचा वंडर बॉय अनेक वर्ष आता लगातार तीन वर्ष महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करतो मयूर कदम आज या कबड्डी स्पर्धेसाठी येणार होता, परंतु अगदी काही कारणामुळे येऊ शकला नाही. तर काय सांगशील एकंदरीत तुझा कबड्डी प्रवास आणि जे काही स्ट्रगल असतं ते आमच्या देखील खेळाडूंना कळायला हवं. आमच्या रायगड जिल्ह्यामधून प्रथम या ठिकाणी रायवाडी संघ थोड्या वेळामध्ये या ठिकाणी सामना त्यांचा होईल. तर रायवाडी संघाचा केदारलाल प्रथम ज्यावेळेस तू देखील यू मुंबई संघाचं प्रतिनिधित्व करत होतास त्यावेळेस केदारलाल त्या ठिकाणी बंगाल वॉरियर्स या संघाचं प्रतिनिधित्व करत होता. त्यानंतर मग जयपूर पिंक पॅन्थर्स या संघासाठी श्री गणेश श्री गणेश आमच्या अलिबाग तालुक्यामधील अमीर धुमाळ आणि अनिल पाटील यांचा संघ, खऱ्या अर्थाने श्री गणेश दिवलांग संघाचा अनिल पाटील हा जयपूर पिंक पॅन्थर्ससाठी खेळला. त्यानंतर मात्र मयूर कदम खेळला आणि आता मिडलँड कर्जत संघाचा ज्या संघाचा या रायगड जिल्ह्यामधील आमचा संघ खऱ्या अर्थाने प्रत्येकाला अभिमान वाटतोय. अनिकेत म्हात्रे सरांचा संघ त्या ठिकाणी खेळतोय. त्या अनिकेत म्हात्रे सरांचा आमचा सगळ्यांचा लाडका असा हा सुयोग गायकर हा आता बंगाल वॉरियर्स संघामध्ये खेळतोय. तर एकंदरीत काय सांगशील तुझा हा कबड्डीमधील जीवन प्रवास कुठून सुरुवात झाली होती? आम्ही सर्वांनी तुला पाहिलंय. मग आमच्या रोहाचा भरत मालुसरे असेल, तुझा जीवलग मित्र खऱ्या अर्थाने भरत मालुसरे असेल, काय सांगशील एकंदरीत तुझा हा जीवन प्रवास?
अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार अ, बोलेन आणि इथे मला बोलवल्याबद्दल अ, खूप खूप आभारी आहे मी. आणि स्टेजवर जेवढे मान्यवर आहेत, अ, वाजंत्री दादा आहेत, त्यांनी अ, अ, सुरेश वारगे आहेत, त्यांनी बोलवलं मला इथे, त्याच्यासाठी खूप खूप अ, आनंद व्यक्त करतो मी. आणि कबड्डीचा प्रवास म्हणजे हे सांगेन की मी पण मातीतनं खेळा खेळण्यासाठी सुरुवात केलं आणि इथे पण आलो आहे. अलिबागमध्ये पण खूप मॅचेस खेळलो आहे मी. अ, अनिल पाटीलसोबत खेळलो आहे, सिकंदर होते त्यांच्यासोबत खेळलो आहे. तर अ, खूप अनुभव आहे सुरुवातीपासून, लहानपणापासूनच प्रॅक्टिस करत अ, अ, एक वरच्या लेवलवरती कसं जायचं मेहनत करून अ, ते मी करून दाखवलं. आणि खूप आनंद वाटतं की महाराष्ट्रासाठी रिप्रेझेंट करून महाराष्ट्राला अकरा वर्षानंतर गोल्ड मेडल माझ्या कॅप्टनशिप मध्ये भेटलं, तर ते एक अ, गर्वाची गोष्ट आहे मला. अ, इंडिया इंडियाला पण रिप्रेझेंट केलं मी, एशियन गेम्स खेळलो, अ, शिवछत्रपती पुरस्कार भेटला, ते पण एक अ, स्वप्न होतं. आणि जेवढे स्वप्न होती कबड्डी अ, खेळण्याचं आणि त्याच्यामधून आपल्याला काय काय अ, आपण अ, करू शकतो कबड्डीमध्ये, ते सर्व करून दाखवलं मी. जॉब जॉबची एक इच्छा होती, ती मला भेटलं. भारत पेट्रोलियममध्ये मी कामाला आहे आणि सर्व काही मी हासिल.
की त्यानंतर मी तुला विचारेल की अनेक ठिकाणी अखंड महाराष्ट्र राज्य नाही तर भारतभर फिरलेला आहेस कबड्डीच्या जोरावरती. तर ह्या आमच्या लोकल मॅचेस आहेत, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे, रोख रक्कम एक्कावन्न हजार रुपये पारितोषिक आहे. तर अशी गॅलरी व्यवस्था आणि असा रसिक वर्ग कुठे पाहिलाय का आजपर्यंत?
आणि ग्राउंडची व्यवस्था पण खूप चांगली आहे. म्हणजे एवढं चांगलं ग्राउंड कधी करून भेटत नाही. आम्ही मातीवरती खेळतो, पण हे ग्राउंड खूप चांगलं बनवलेलं आहे. पहिला येऊन मी हेच बघितलं की ग्राउंड किती चांगलं बनवलं आहे, तर आयोजन खूपच चांगलं झालेलं आहे आणि असं प्लॅटफॉर्म जे यंगस्टर्सला भेटणार तर ते नक्की चांगलं करणारच.
नक्कीच, त्यामुळेच की आम्ही म्हणतो की कबड्डी म्हणजे आमचा श्वास आहे, कबड्डी म्हणजे आमचा ध्यास आहे आणि कबड्डी म्हणजेच आमचा जीवन प्रवास आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रसिक वर्गासाठी मित्रांनो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद देखील रिशांक देवाडिगा, आपण या ठिकाणी आपले उपस्थित राहा. खऱ्या अर्थाने एक बहारदार व्यक्तिमत्व रिशांक देवाडिगा सर. नक्कीच त्यानंतर मात्र आपण मैदानाकडे वळणार आहोत. मी प्रथम या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर अलिबाग दोन्ही रोहा तालुक्यामधील संघ आहेत. एक म्हणजे महादेव खार विरुद्ध प्रतिस्पर्धी आपल्याला पाहायला मिळतो तळाग तळागर संघ. तर मैदान क्रमांक दोन वर दर्यावर्दी नागाव बंदर विरुद्ध धावी रोहा. तर मैदान क्रमांक तीन वर आपल्या सगळ्यांचा लाडका संघ, अर्थातच ज्या संघाने आपल्या रायगड जिल्ह्याचं नाव अखंड महाराष्ट्र राज्यभर पोहोचवलं तो Midline Karjat विरुद्ध श्री गणेश वाशी या संघ आपल्याला पाहायला मिळतो. तर मैदान क्रमांक चार वर नवतरुण गोफण विरुद्ध जय बजरंग रोहा हा संघ पाहायला मिळतो. तर नक्कीच युवा कबड्डी सिरीज देखील सुरू आहे आणि युवा कबड्डी सिरीजमध्ये देखील आपल्या खेळाडूंचं चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी हातखंड आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर मी विनंती करतो आदरणीय देवचंद्र म्हात्रे म्हात्रे हे दोन मिनिटं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी देवचंद्र धर्मा म्हात्रे, आगरी नेता सेवा आगरी आगरी ज्ञाती सेवा मंडळ, रोहा तालुका कमिटी. हॅलो हॅलो. आज ह्या ज्या आम्ही कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या ते हरिश्चंद्र सखाराम मोरे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्यानंतर इथले प्रमुख आमचे आदरणीय कार्यकर्ता म्हणून आमचे वडील हरिश्चंद्रजी वाजंत्रे यांच्या मैदानात आपण ते आयोजित केले, तिथे आम्हाला टिकवून ठेवले आणि आज आम्हाला त्यांच्याबद्दल गर्व आहे हरिच रामचंद्र म्हात्रे यांच्याबद्दल की त्यांनी आज आम्हाला सगळी नावं ज्या काही पहिल्या गोष्टी होत्या त्या संपवल्या आणि एक फक्त आपल्या सर्व जे असतील कमिटी किंवा सर्व आगरी समाजाची एक जागा त्यांनी पंचक्रोश राखून ठेवली आणि ते नक्कीच त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करेल. तर त्यांचे ते सुपुत्र आहेत मिलिंद रामचंद्र म्हात्रे, दुसरे आमचे सदस्य आहेत नथुराम मुकुंद ठाकूर, वामन पांडुरंग पारंगे हे आमचे कुंभोशी ग्रुपचे अध्यक्ष आहेत. तर रुपेश सखाराम मोरे हे आमच्या कमिटीचे सदस्य आहेत. विलास तुकाराम डाके हे देखील आमच्या स कमिटी सदस्य आहेत. जयवंत मुंगले हे देखील आमच्या कमिटीचे सदस्य आहेत. देवचंद्र म्हात्रे आणि मी मी देखील या कमिटीचा सदस्य आहे. मोरेश्वर कोलटकर, नरेश नामदेव म्हात्रे, त्याच्यानंतर सुरेश पांडुरंग पाटील, अशोक गंगाराम ठाकूर, रामचंद्र पांडुरंग मोरे, शंकर सीताराम दिवकर आणि दत्ताराम दत्ताराम मोरे, प्रवीण लक्ष्मण मोरे हे देखील आमचे आहेत. आणि प्रथम क्रमांक दिलेला आहे तो तेजस्वी तुषार वाजंत्री, द्वितीय क्रमांक दिलेला आहे तो परेश नंदू शेठ म्हात्रे, तृतीय क्रमांक दिलेला आहे तो अमित घात आणि चौथा क्रमांक दिलेला आहे तो हेमंत ठाकूर. मी सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी स त्यांचे सहकार्य करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद या ठिकाणी देईन आपल्याला आदरणीय म्हात्रे साहेब. त्यानंतर पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळूया. मैदान क्रमांक एक वर यापुढे होणार सामना असेल ओंकार वेशवी विरुद्ध जय हनुमान उंडरगाव. आपल्यासाठी पहिला पुकार मैदान क्रमांक एक, ओंकार वेशवी विरुद्ध जय हनुमान उंडरगाव मैदान क्रमांक एक वर सामना होईल. तर मैदान क्रमांक दोन वर यापुढील होणार सामना असेल काळभैरव उडदवणे विरुद्ध गडबल. आपण तयारीत राहा. आपल्यासाठी मैदान क्रमांक दोन साठी हा दुस-, पहिला पुकार. तर मैदान क्रमांक तीन साठी पहिला पुकार देतोय वाघेश्वर रोड विरुद्ध शिरगाव. आपण देखील तयारीत राहा. वाघेश्वर रोड विरुद्ध शिरगाव आपण तयारीत राहा. आणि मैदान क्रमांक चार वर यापुढे होणार सामना असेल पांडवादेवी रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा. हा सामना मैदान क्रमांक चार वर होईल. चारही मैदानांवर सामने पुकारलेले आहेत, तरी आपण तयारीत राहा.
धन्यवाद. रोहा तालुक्यातील आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका यांच्या वतीने आज कोकबन येथे वाजंत्री नगरी येथे जे आता सामने आयोजित केलेले आहेत, तर आत्ताच जे विशेष अतिथी प्रो कबड्डीचे रिशांक देवाडिया खेळाडू यांनी ग्राउंडचं कौतुक केलेलं आहे. तर रिशांक दादा यांना खरंच आम्ही सांगतो की आमच्या या कोकबन भागामध्ये पहिल्यांदा हे भव्य दिव्य सामने होत आहेत. आमच्या आगरी समाजाचे सामने आहेत म्हणून आम्ही गेले दोन आठवडे मेहनत केली. आमचे रोहा तालुका अध्यक्ष असतील सखाराम मोरे, सॉरी हरिचंद्र सखाराम मोरे, त्यानंतर त्याचप्रमाणे रामा म्हात्रे, हरचंद वाजंत्री यांनी त्यांची जे ट्रक असेल, जेसीबी असेल, पाण्याची सोय असेल, त्यांचे कामगार असतील, त्याचप्रमाणे आमच्या कमिटीचे विलास म्हात्रे असतील, सचिन मोरे असतील, दिलीप म्हात्रे असतील व इतर सर्व लोकांनी मेहनत घेतली आणि हा ग्राउंड सुसज्ज असा ग्राउंड तयार केलं. त्यामुळे आजचे हे सामने खूप सुरेख चालत आहेत. त्यामुळे मी पूर्ण या कमिटीचा सहसचिव म्हणून पूर्ण कमिटीचे कमिटीचं अभिनंदन करेन की स्वतः रिशांक देवाडिया यांनी आपला ग्राउंडचं कौतुक केलेलं आहे.
नक्की
प्लीज सर्वांनी पब्लिकने थोडा स्पेस खाली करायचा आहे.
वाघेश्वर रोड विरुद्ध शिरगाव दुसरा पुकार मैदान क्रमांक तीन साठी आणि मैदान क्रमांक चार साठी दुसरा पुकार पांडवादेवी रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा. आपण तयारीत राहा मैदान क्रमांक चार साठी. आयोजक आपण मैदान क्रमांक एक वर स्प्रेची व्यवस्था करा. चारही मैदानांवर दोन पुकार झालेले आहेत. तिसऱ्या पुकाराला आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल.
चला प्रेक्षकांनी जागा करून द्यायची आहे.
मित्रांनो, आपण या ठिकाणी दुसऱ्या फेरीचे सामने खेळताय, त्याचं भान असू दे.
रुपेश माले यांचं स्वागत करतील देवचंद्र देवचंद्र म्हात्रे, देवचंद म्हात्रे आणि विलास म्हात्रे.
हॅलो, ग्राउंड नंबर दोन वरती आपण पाहिलं, ग्राउंड नंबर एक वरती सामना पाहतोय महादेवखार विपक्ष संघ, दोघांमध्ये चुरशीचा सामना मैदानात पाहायला मिळणार आहे. परंतु या मॅच मध्ये कोण विजय होईल?
तसेच हॅलो, एक इथे सत्कार घेतोय आगरी ज्ञाती सेवा मंडळाचे सदस्य आहेत जयवंत रामचंद्र मुंगले यांचा सत्कार हरचंद्र मोरे अध्यक्ष हे करतील आणि सचिन मोरे. पहिले जयवंत मुंगले यांचा सत्कार घ्या. जयवंत मुंगले चारी
चारही ग्राउंडचे कॅमेरे चालू करायचे आहेत, आयोजकांकडून सूचना येतोय. सर्व सर्व लाईनमनला विनंती असेल, चारही ग्राउंडचे कॅमेरे चालू करायचे आहेत. सर्व चारही ग्राउंडच्या कॅमेरामनला सूचना असेल, चारही ग्राउंडचे कॅमेरे चालू करायचे आहेत. वारंवार आपल्याला सूचना दिली जात आहे, त्याचं पालन करायचं आहे. आपण पाहिलं ग्राउंड नंबर दोन वरती सामना पाहिला, धावी रोहा विपक्ष दर्यावरती नागाव बंदर. ग्राउंड नंबर
तसेच अ, परशुराम रटाटे हे रायगड जिल्हा गाजवलेले खेळाडू, कबड्डी खेळाडू आहेत.
तसेच
त्यांचा सत्कार अध्यक्ष हरचंद मोरे.
तसेच के जी जोशी, माधेकर गावचे सरपंच सन्माननीय संकेतजी जोशी यांचा, तसेच अर्जुनजी मोरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मायेची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होत आहे.